नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीला आलेले आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन कसे लॉजिकने सोडवायचे ते पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण कमी वेळात भरपूर क्वेश्चन आपल्याला पाहायचे. आता तुमचा पेपर आता लवकर होणार आहे, त्या मानानं आपल्याला वेळ घालून चालणार नाही. तर चला मित्रांनो, पहिला प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? हा प्रश्न विचारला मित्रांनो यवतमाळ पोलीस दोन हजार चोवीस ला. घटना कधीची आहे? दोन हजार बावीस ची आहे. बघा, पेपर सेटर क्वेश्चन कधीचा विचारतोय, पाठीमागचा दोन वर्षापूर्वीचा. <clears throat> बघा, तर ह्याचं उत्तर काय असलं पाहिजे मित्रांनो? प्रश्न विचारलाय अणुऊर्जा विभागाच्या वतीने, अणुविभागा अणुऊर्जा विभागाच्या वतीने. बघा ऑप्शन काय? Sriharikota, I I T Mumbai, Bhabha अणुशक्ती केंद्र मुंबई आणि I I T Chennai. बघा ऑप्शन दोन मुंबईचे आहेत, एक I I T Mumbai आणि भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई. तर मित्रांनो आपल्याला विचारलंय अणुविभागाच्या वतीने. बघ मला सांगा मित्रांनो, अणुविभागाच्या वतीने म्हणल्यानंतर ना त्याच्या संबंधित विभागातच त्या केंद्राची स्थापना होणार आहे, बरोबर आहे, किंवा सुरुवात होणार आहे. तर ऑब्विसली या प्रश्नाचं उत्तर काय असणार मित्रांनो रे? भाभा अणुशक्ती केंद्र. बघा इथं अणुऊर्जा शब्द आहे, इथं उत्तरात सुद्धा तुम्हाला अणुशक्ती सापडेल, म्हणजे त्या त्या रिलेटेड त्याच ठिकाणी सुरुवात होऊ शकते. चला तर मित्रांनो पुढचा प्रश्न पाहू आपण. हो का, पुढचा प्रश्न आहे, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी डॅश डॅश हे पुस्तक लिहिले. मला सांगा मित्रांनो, माजी पोलीस महासंचालक आहेत मॅडम, बरोबर आहे. मग त्यांनी पुस्तक लिहिलं असेल कुठलं रे? Madam inspector, madam commissioner, madam sir, madam police. आता बघा हे मॅडम सर हा इरेलेव्हंट ऑप्शन आहे. पुढचं बघा मॅडम पोलीस, मॅडम इन्स्पेक्टर आणि मॅडम कमिशनर. ह्या ऑप्शन पैकी कोणता एकदम असा भारी भारदस्त ऑप्शन वाटतो की ज्या टॉपिकवर त्या पुस्तक लिहू शकतात? तर त्या मॅडम कमिशनर होत्या, ऑब्विसली कमिशनर आहेत म्हणल्यावर मॅडम कमिशनर हेच पुस्तक लिहिणार, बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे मॅडम कमिशनर. बघा पुढचा प्रश्न, विशाखा समिती ही सरकारी कार्यालयात कोणत्या विषयावर गठीत केली जाते? बघा समितीचं नाव काय आहे मित्रांनो? विशाखा समिती. नाव स्त्रीलिंगी नाव आहे, बरोबर आहे. बघा आता उत्तरात ऑप्शन बघा कुठले, माहिती अधिकार, कार्यालयात होणाऱ्या कार्यालयात होणाऱ्या लैंगिक छळ अत्याचाराविरुद्ध, कार्यालयात महिलांच्या पदोन्नतीबाबत आणि वरीलपैकी सर्व. आता समिती स्थापन केली, गठीत केली म्हणल्यावर कुठला तर एक विषय महत्वाचा असणार आहे मित्रांनो. आता माहिती अधिकार ह्याच्यासाठी तर नसणार आहे. विशाखा समिती स्त्रीलिंगी नाव आहे, म्हणजे महिलांच्या संबंधित काहीतरी संबंधित समिती असणार आहे किंवा त्याचं काम असणार आहे. तर मित्रांनो बघा ह्या दोन ऑप्शन मध्ये हा ऑप्शन गेला, मग आपण ह्या दोन ऑप्शन मध्ये फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वर येऊन थांबलो. बघा कार्यालयात होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरुद्ध आणि कार्यालयात महिलाच्या पदोन्नतीबाबत. आता पदोन्नतीबाबत अशी काय समिती स्थापन करू शकतात का रे? करू शकत नाही, कारण की त्यांच्या हातात आहे का पदोन्नती द्यायची वगैरे? नाही. मग उत्तर काय राहायचं मित्रांनो, कार्यालयात होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरुद्ध. बघा तुम्हाला माहित जरी नसलं, ही समिती जरी वाचली नसली तुम्ही, तर तुम्हाला लॉजिकनं कसं उत्तर काढता आलं पाहिजे, तर डोकं शांत ठेवलं तर तुमचं उत्तर आपोआप निघू शकतं. बघा पुढचा प्रश्न. बघा लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली? आता खाजगी क्षेत्रातील पहिली बँक आहे मित्रांनो, तर महत्वाच्या बँकाच अशा महत्वाची कामं करू शकते त्या, बरोबर आहे. लक्षद्वीपमध्ये शाखा काढायची आहे बाहेर जाऊन, म्हणजे बँक मोठी असणार आहे. मग आपल्यापाशी आयसीआयसीआय काय महत्वाची बँक आणि एचडीएफसी एक बँक आहे. मग कोटक महिंद्रा बँक आणि ऍक्सिस बँक हे ऑप्शन कट झाले. आपण फिफ्टी फिफ्टी वर आलो मित्रांनो, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वर आलो, बरोबर आहे. बघा तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो आयसीआयसीआय बँक. याचं आयसीआयसीआय नाही, सॉरी, याचं उत्तर आहे एचडीएफसी बँक. बघा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आलो तर आपला लक असेल तर आपला हा सुद्धा प्रश्न बरोबर येऊ शकतो. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतात सध्या वैयक्तिक आयकर दात्यांसाठी सर्वोच्च कर दर किती आहे? बरोबर आहे मित्रांनो, एकदम नॉर्मल आणि साधा प्रश्न आहे. ह्याला काय आपल्याला विशिष्ट असं ज्ञान असावं या प्रश्नासाठी गरजेचं नाही. आपल्याला माहित आहे मित्रांनो, आपण कधी तर कुठेतरी वाचलेलं असतंय, पाच ते तीस टक्के हेच दर आयकराचे आहेत. मग इथे विचारलंय सर्वोच्च कर दर. मग मला सांगा मित्रांनो, सर्वोच्च कर दर ह्यात काय असणार आहे ते ऑप्शन बघा बघू, असं बावीस, हे असं अठरा, हे असलं तर कर दर नाहीत, एक तर पाचच्या पटीत असतात कर दर सगळे. उत्तर आहे मित्रांनो याचं तीस टक्के. बघा पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले सीबीडीसी म्हणजे काय? आता ह्याचा आपल्याला लॉंग फॉर्म ओळखायचा आहे. आता रिझर्व्ह बँक आहे, महत्वाची बँक आहे आपली, सेंट्रल बँक आहे, बरोबर आहे. रिझर्व्ह बँक आपली मध्यवर्ती बँक आपल्या देशाची, सेंट्रल बँक आहे महत्वाची. बघा सेंट्रल बँक आहे म्हणल्यावर हे तर दोन ऑप्शन गेले मित्रांनो, बरोबर आहे, हे तर दोन ऑप्शन गेले, ठीक आहे. बघा हे आता दोन्ही ऑप्शन मध्ये आपल्याला उत्तर करायला आहे. सीबीडीसी, सी म्हणल्यावर काय असणार आहे मित्रांनो? बँक आहे म्हणल्यावर करन्सी संबंधित शब्द असणार आहे, सी करन्सी संबंधित असणार आहे ना, बरोबर आहे ना. मग मला सांगा करन्सी शब्द, हे तर दोन ऑप्शन आपण कट केलेत, आता राहिलेल्या दोन शब्दात करन्सी हा शब्द कोणत्या ऑप्शन मध्ये आहे मित्रांनो? इथं आहे. मग याचं उत्तर काय आहे मित्रांनो?
Central bank digital currency हे बरोबर उत्तर आहे. बघा लॉजिकनं आपण कसं प्रश्न सोडवू शकतो. बघा आता व्हीव्हीपॅट म्हणजे काय, बरोबर आहे. आता व्हीव्हीपॅट माहित आहे, आता चर्चेत आहे, निवडणुकीशी संबंध आहे, संबंधित आहे, बरोबर आहे. निवडणुकीशी संबंधित आहे म्हणल्यावर वोटर वोटिंग काय तर असणार आहे, बरोबर आहे. मग हा ऑप्शन आपोआप कट झाला, बरोबर आहे. मग वोटर आहे म्हणल्यावर आपण वोटर आहे म्हणल्यावर आपण वोटर वोटर, त्यामुळं हा पहिलाही ऑप्शन कट झाला. राहिला आता तीन आणि चार. आता बघा व्ही व्हेरीफाईड व्हेरिफिकेशन, पी म्हणजे पेपर, पेपर इथं पण आहे. आता इथं बघा ए ऑडिट, इथं असेंब्ली. आता ऑडिट असणार आहे ना, आपण मताचं कसं ऑडिट करतो, असेंब्लीत जात नाही, म्हणून हा ऑप्शन ही असेंब्ली या शब्दामुळे कट झाला. तर उत्तर काय मित्रांनो याचं, voter verified paper audit trail. चला पुढचा प्रश्न पाहू. पुढे बघा एनआरसी म्हणजेच डॅश डॅश होय. बघा मित्रांनो याचा लॉंग फॉर्म आपल्याला ओळखायचा आहे. बघा एनआरसी, एनआरसी हा हा सुद्धा चर्चा मुद्दा चर्चेत होता. बघा पुढं ऑप्शन मध्ये nation road corporation, new register of citizen आणि नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजनशिप, बरोबर आहे. आता बघा मित्रांनो, आता दोन्ही ठिकाणी रजिस्टर रजिस्टर शब्द आहे, बरोबर आहे. मग ह्या दोन्हीपैकी कोणतं तरी एक उत्तर असण्याचे चान्सेस आहेत पन्नास टक्के, बरोबर आहे. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट बरोबर येऊन थांबलो. तर मला सांगा एन म्हणजे हा शब्द एन भरपूर ठिकाणी N I A national, N हा शब्द आपल्या देशात बहुतेक वेळा कशासाठी वापरतो आपण, एन हा नॅशनल साठी वापरतो, बरोबर आहे. कशासाठी वापरतो, नॅशनल, बरोबर आहे. बघा मग नॅशनल ह्या ऑप्शन मध्ये कुठे आहे रे मित्रांनो, इथं आहे. उत्तर काय आहे याचं, national register of citizenship. Okay ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. बघा अनुच्छेद तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने खालीलपैकी कोणता परिणाम झाला? बघा मित्रांनो पहिला ऑप्शन आहे जम्मू काश्मीरमध्ये बाहेर राज्यातील व्यक्तींना जमीन खरेदी करणे शक्य झाले, बरोबर आहे मित्रांनो. संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरला लागू झाले. अगोदर तीनशे सत्तर कलमामुळे लागू होत नव्हते, पण तीनशे सत्तर कलम रद्द केल्यामुळे तेही काय झालं, लागू व्हायला लागले. पुढे काय, जम्मू काश्मीरला देखील इतर राज्यांप्रमाणे दर्जा मिळाला, बरोबर आहे मित्रांनो, हे पण बरोबर आहे. तीनशे सत्तर मुळे त्यांना विशेष राज्याचा दर्जा होता, मग तीनशे सत्तर घालवल्यामुळे काय झालं तर त्यांचा इतर राज्यांप्रमाणे दर्जा भेटला. मग तिन्ही आहेत, मग ह्याचं उत्तर काय मित्रांनो, वरीलपैकी सर्व. असा एखादा जरी प्रश्न पेपरमध्ये असतोच, हा प्रश्न ओळखायचा आणि व्यवस्थित उत्तर काढायचा आहे. पुढचा प्रश्न पहा. बघा I T act दोन हजार हा कायदा कोणत्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आहे? बघा मित्रांनो I T act कधीचा आहे रे, दोन हजारचा आहे. याच्यावरही प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, I T act कधीचा आहे, दोन हजारचा. बघा ऑप्शन मध्ये मोबाईल चोरी गुन्हे, बरोबर आहे, कम्प्युटर चोरी गुन्हे, आणि सायबर गुन्हे आणि गाडी चोरी गुन्हे. बरोबर आहे. आपण पोलीस भरतीला फॉर्म भरला मित्रांनो, पोलीस भरतीला फॉर्म भरला म्हणल्यावर सगळेच गुन्हे येतात त्यात, बरोबर आहे. पण आपण मोबाईल चोरी गुन्ह्यासाठी किंवा कम्प्युटर चोरी गुन्ह्यासाठी नॉर्मली असं काय कायद्याचा कोणता वापर करतो का रे? नाही करत. गाडी चोरी गुन्ह्यासाठी राईट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट कशाच असणार आहे? इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणल्यानंतर सायबरशी संबंधित असणार आहे का नाही? याचं उत्तर आहे मित्रांनो सायबर गुन्हे. बघा आपोआप तुम्हाला काय होणार आहे ते उत्तर मिळणार आहे. <clears throat> बघा पुढचा प्रश्न, ठीक आहे. मकोका हा कशाशी संबंधित कायदा आहे? बघा मकोका, <clears throat> बघा मित्रांनो मकोका ऑप्शन मध्ये स्मगलिंग, दोन नंबरला आहे धान्य पुरवठा, तीन नंबरला आहे संबंधित काय संघटित गुन्हेगारी आणि चार नंबरला आहे प्राणी क्रूरता. बघा मित्रांनो हा प्रश्न सातारा पोलीस दोन हजार चोवीस, संभाजीनगर ग्रामीण पोलीस दोन हजार अठरा, नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार सतरा तीन वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर आपल्याला नॉर्मली माहित आहे मकोका कशाशी संबंधित असतो. तर मित्रांनो जरी काय माहित नसलं तर बघा धान्य पुरवठा, प्राणी क्रूरता, स्मगलिंग अशा संबंधित असू शकतो का रे? नाही. तर कशा कशाशी संबंधित असू शकतो? संघटित गुन्हेगारी. याचं उत्तर काय? संघटित <coughs> गुन्हेगारी. चला बघा, हो, शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? महाराष्ट्र शासन कोणती योजना अंमलात आणणार आहे? बघा बघा रे ऑप्शन काय आहेत? मदत, राहत, सलोखा, सहमत. आता वहिवाट म्हणजे आपल्या थोडक्यात ध्यानात घ्या, बांधा बांधत आपल्यात भांडणं आहे ती, बरोबर आहे. मग ती भांडणं मिटल्यावर काय निर्माण होणार आहे आपल्यात? काय निर्माण होणार आहे? सलोखा. मग असं काय तर नाव देऊ शकतं राज्य सरकार, कळलं? उत्तर काय आहे जरी मित्रांनो? सलोखा योजना. बघा ध्यानात घ्या, जरी काय माहित नसलं तर आपलं डोकं तिथं शांत राहिलं तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. <clears throat> बघा पुढचा प्रश्न, बघा मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रातील कोणत्या घटकांसाठी आहे? आता बघा प्रश्नातच उत्तर दिले आपल्याला, वयोश्री. बघा ऑप्शन आहे महिला, बेरोजगारी, विद्यार्थी आणि इथं वयोवृद्ध. बघा उत्तर काय असणार आहे मित्रांनो? उत्तर आहे यातलं वयोवृद्ध. पुढे बघा, बलात्कार पीडित महिलांच्या आर्थिक मदतीसाठी खालीलपैकी कोणती योजना कार्यान्वित केली आहे? बघा बघा बलात्कार पीडित महिला आहेत, बरोबर आहे. आपल्याला तर ह्या प्रश्नाचं उत्तर माहित नाही, आपण पहिल्यांदाच वाचतोय कुठली योजना कार्यान्वित केली. आपल्याला माहित असते सुकन्या योजना. सुकन्या योजना कशासाठी तर मुलींसाठी आहे, त्यामुळे हा पहिला जर ऑप्शन गेला, बरोबर आहे. दामिनी योजना, दामिनी योजना माहित आहे आपल्याला, कॉलेजमध्ये काय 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 जर आपल्याला <clears throat> कोण मुलं काही करत असेल त्यांच्यासाठी दामिनी योजना. पुढे बघा महिला सन्मान योजना. आता मला सांगा बलात्कार पीडित महिलांना आर्थिक मदत द्यायची आणि त्यांचा म्हणजे असं महिला सन्मान योजना वगैरे असं असू शकते का? तर नाही. मग मला सांगा बलात्कार पीडित महिला आहेत त्यांचं मनोधैर्य आपल्याला वाढवावं लागणार आहे, म्हणून त्या योजनेला नाव काय दिलेलं असेल तर मित्रांनो मनोधैर्य योजना. उत्तर काय आहे रे? मनोधैर्य योजना. व्यवस्थित शांत डोकं असल्यावर उत्तर निघू शकतं. पुढे बघा, नुकताच लागू करण्यात आलेला रेरा कायदा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? आता मित्रांनो बघा रेरा, रेरा कायदा जर इंग्लिशमध्ये लिहिला तर असा रे आणि रा असं काय तर त्याचा इंग्लिश इंग्लिश मधलं प्रोनाऊन्सिएशन होतं. बघा रेरा, मग ह्यातल्या ई काय तर र असेल कशा, आर कशासाठी असेल, हे ए कशासाठी असेल तर ई. बघा मित्रांनो ई म्हणजे हे R real estate, real estate ह्या दोन शब्दावरून आपल्याला रिअल इस्टेट हा एक शब्द प्रतीत होतो. मग मला रिअल इस्टेट म्हणल्यावर पर्यटन व्यवसाय असेल का रे? नसेल. साखर व्यवसाय असेल का? नसेल. पुढे बघा साखर व्यवसाय नाही. पुढे बघा बँक व्यवसाय असेल का रे? बँक व्यवसाय असेल तर बँक बी वगैरे असा शब्द आला असता, आला असता का? तर उत्तर काय आहे मित्रांनो? बांधकाम व्यवसाय. बघा पुढचा प्रश्न, पेसा कायदा कशाशी संबंधित आहे? पेसा कायदा बघा बघा येस वर्ण ह्या शब्दावरून आपल्याला शेड्युल्ड, शेड्युल्ड बरोबर आहे, शेड्युल्ड असं काय तर कळू शकतं, बरोबर आहे. बघा मग शेड्युल्ड म्हणल्यावर अनुसूचित क्षेत्र ह्याच्यावर नाही, अनुसूचित म्हणजे काय रे? शेड्युल्ड. उत्तर काय असणार आहे मित्रांनो? अनुसूचित क्षेत्राशी संबंधित आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कोणत्या मंत्रालयाने national apprentice and training scheme NATS, बघा नॅट्स टू झिरो पोर्टल सुरू केले आहे? तर मला सांगा अप्रेंटिस अँड ट्रेनिंग, आता एखाद्या आपण कॉलेजमध्ये डिग्री वगैरे घेतल्यानंतर आपल्याला अप्रेंटिसशिप असते माहिती आहे का? अप्रेंटिसशिप मग ती कुठं असते रे? कॉलेजमध्ये असते. मग कॉलेज यापैकी कोणत्या मंत्रालयाशी संबंधित असेल रे? ऑब्व्हियसली कशाशी असणार आहे रे? शिक्षण मंत्रालयाशी. बघा अवघडातला अवघड प्रश्न, आपण जर थोडा योग्य पद्धतीने विचार केला तर तो मार्क आपल्या पदरात कसा पडतोय बघा. व्यवस्थित प्रश्न वाचून त्याला लॉजिक लावून चारी बाजून सोडवायचा प्रयत्न करायचा. बघा पुढचा प्रश्न, देशातील सर्व मान्यताप्राप्त शाळा मंडळांसाठी विद्यार्थ्यांचे मूल्यमापन व मूल्यांकन करण्यासाठी खालीलपैकी कोणते नियामक एनसीईआरटी ने जारी केले? बघा ऑप्शन बघा, पुष्प, स्ट्रेंज आणि काय मित्रांनो परख. मला सांगा, एखाद्या गोष्टीचं मूल्यमापन किंवा मूल्यांकन करायचं आहे, मग त्याला आपण असं म्हणजे कोणतं नाव देऊ शकतो की बाबा मूल्यमापन आणि मूल्यांकन करायचं आहे, म्हणजे एखाद्या गोष्टी परख करायची आपल्याला, परख कळते, साधं सोपं नॉर्मल असा विचार केला तर आपण एखाद्या गोष्टीची परख करायची आहे. तर उत्तर काय मित्रांनो त्याचं? परख. उत्तर काय? <clears throat> परख. बघा पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्राचे संबंधित संस्थेने चालवलेले ब्ल्यू हार्ट ऑपरेशन कशाशी संबंधित आहे? बघा मित्रांनो, प्रश्नामध्ये हार्ट हा शब्द आलेला आहे. मग मला सांगा <clears throat> heart heart हा शब्द कुणाशी संबंधित आहे? हार्ट आपलं मानवाशी संबंधित आहे मित्रांनो. बघा मग इथं अंमली पदार्थ तस्करी आणि सोने तस्करी हे दोन्ही ऑप्शन पहिल्यांदा कट झाले, बरोबर आहे. ब्ल्यू हार्ट ऑपरेशन आहे आणि संयुक्त राष्ट्राच्या संबंधित संस्थेने चालवले, म्हणजे काय तर एक इंटरनॅशनल इश्यू झालेला आहे. मग मला सांगा ह्या दोन्हीपैकी ऑप्शन मध्ये आपल्याला आता fifty fifty percent fifty percent वर आपण येऊन थांबलोय, तर आपल्याला ह्यातला योग्य ऑप्शन काय वाटू वाटू शकतो? ब्ल्यू हार्ट ऑपरेशन आहे मित्रांनो, मानव तस्करी वाटू शकतो, वाटलाच पाहिजे, बरोबर आहे, बरोबर आहे. तर उत्तर आहे त्याचं बाबा मानव तस्करी. बघा पुढचा प्रश्न, देशादेशातील व्यापार खुला करून आंतरराष्ट्रीय व्यापारातील बंधने दूर करणे व जगभरातील व्यापाराचे बहुपक्षीय यंत्रणेच्या माध्यमातून नियमन करणे हे खालीलपैकी कोणाचे उद्दिष्ट आहे? आता व्यापार, व्यापार हा शब्द खालीलपैकी कोणत्या ऑप्शन मध्ये येऊ शकतो? व्यापार म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणलं तर ट्रेड. मग मला सांगा जी ट्वेंटी मध्ये आहे का रे? नाही. ब्रिक्स मध्ये आहे का रे? नाही. पुढं साप्टामध्ये आहे का रे? नाही. आणि पुढं प्रश्न विचारलाय आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे वर्ल्ड ट्रेड, बरोबर आहे. मग world trade organisation W T O, याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? W T O. बघा जरी माहित नसलं आपल्याला तरी आपण ऑप्शन उत्तरात कोणतं घेऊन गेलो पाहिजे, याचं उत्तर आहे डब्ल्यू टी ओ. बघा पुढं क्वाड क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग मध्ये खालीलपैकी कोणत्या देशांचा समावेश आहे? आता भारत तर असणार आहे म्हणून तर प्रश्न विचारला मित्रांनो. आणि काय रे, सिक्युरिटी डायलॉग आहे, बरोबर आहे, सिक्युरिटी डायलॉग आहे. आता ह्याच्यावरनं क्वाडवरनं आपल्याला काय कळत नाही, कुठे इंडिया आहे का, जपान आहे का, अमेरिका आहे का, काय काय भूतान आहे का, चीन आहे, काय कळत नाही. पण ह्या सिक्युरिटी ह्या शब्दावरून आपल्याला कळू शकतो की भारत कुणाशी तर एक सिक्युरिटी समझोता करते किंवा डायलॉग करते. तर मग ते देश कोणते असले पाहिजेत?
आता बघा ह्या ऑप्शन तीन ऑप्शन मध्ये चीन आहे, इथं पाकिस्तान आहे, इथं चीन आहे, इथं चीन आहे. आता हे आपल्या चीन आणि पाकिस्तान थोडक्यात काय आहेत रे? दुश्मन देश आहेत. मग आपण सांगा दुश्मन देशाबरोबर आपला सिक्युरिटी डेव्हलप करणार आहे का रे? अजिबात नाही. तर उत्तर काय असणार आहे मित्रांनो याचे? भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया. <clears throat> बघा पुढचा प्रश्न, इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीस मध्ये कुठला उपग्रह प्राप्त झाला? प्रश्न दोन हजार तेवीस लाच उतरलाय, लेटेस्ट करंटचा प्रश्न आहे, तंत्रज्ञानावरचा प्रश्न आहे, बरोबर आहे. <clears throat> बघा ऑप्शन बघा, नासार, निसार, हिसार आणि मासार. तर मला सांगा नासार आणि निसार हे दोन शब्द जरा सिमिलर असल्यासारखे आहेत, त्यामुळं ह्या दोन्हीपैकी एक उत्तर असण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे हे दोन उत्तर ऑप्शन गेले. आता पुढे बघा मित्रांनो, आता बघा इस्रो आणि नासा ह्या दोन संस्था आहेत, ह्या दोन संस्थांचं इनिशिएटिव्ह कोणत्या तर एका ऑप्शन मध्ये असणार आहे, बरोबर आहे. बघ मला सांगा इथं इथं एन नासाचं येऊ शकतं, पण ए आहे का रे? ए आहे. इस्रोचं आय आहे का त्यात? नाही. बघा इथं एन हे नासाचं आणि आय हे इस्रोचं आहे मित्रांनो. बघा नॉर्मली व्यवस्थित जर आपण डोकं लावून जर विचार केला तर आपल्याला असा आउट ऑफ बॉक्स आलेला प्रश्न एक मार्क मिळवून देऊ शकतो. बघा याचं उत्तर आहे मित्रांनो निसार. बघा दोन्ही संस्थेचं काय रे इनिशिएटिव्ह घेतलेला आहे फक्त एन नासा आणि आय इस्रो, असं दुसऱ्या कुठल्या ऑप्शन मध्ये आहे का रे? नाही. म्हणून उत्तर आहे निसार. बघा पुढचा प्रश्न, भारताचे चांद्रयान तीन कोणत्या अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून अवकाश अव-, केंद्रातून अवकाश प्रक्षेपित केले? <clears throat> बघा आता बघा आता अवकाश प्रक्षेपण केंद्र आपण कुठं भद्रक, ओडिसा वगैरे, केरळ असं तिरुअनंतपुरम, तिरुअनंतपुरमला आहे बरं का. पण आपलं मित्रांनो ध्यानात घ्या, चांद्रयान तीन एक मोठी आणि महत्वाची मिशन होतं. चांद्रयान तीन महत्वाची महत्वाची मिशन होतं, बरोबर आहे. मग बघा तर आपल्या जेवढ्या महत्वाच्या मिशन आहेत इस्रोच्या संबंधित त्या सर्व मिशन आपण श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश येथूनच लॉन्च करतो. ध्यानात घ्या, श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश हे आपल्या देशातलं सर्वात महत्वाचं रॉकेट प्रक्षेपण केंद्र आहे. म्हणून याचं उत्तर आहे मित्रांनो श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश. <clears throat> बघा पुढचा प्रश्न, अपेंडिक्स अपेंडिक्स दोन हजार तेवीस हे कोण कोणत्या देशांमधील युद्ध सरावांशी निगडीत आहे? <clears throat> बघा मित्रांनो ह्या प्रश्नासंबंधित आपल्याला काहीच माहित नाही, काहीच माहित नाही बघा, तरी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. मग आपण कसं डोकं लावणार? अपेंडिक्स अपेंडिक्स बघा मित्रांनो, भारत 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 सगळीकडे भारत आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्यातलं Bharat India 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 बघा इंड, बरोबर आहे, इंडिया म्हणजे भारताशी संबंधित तर I N D इथं दिलेला आहे. मग आता आपल्याला ह्यातनं एक असा कोणता शब्द हुडकून काढायचा की तो शब्द ह्या ऑप्शन मधल्या शब्दाशी आपल्याला सुसंगत असेल. बघा मित्रांनो, रशिया आहे, इथं कुठं आर आहे का रे? नाही. इथं अमेरिका आहे, बरोबर आहे. हा इथं अमेरिका, तुम्हाला वाटू शकतो इथं अमेरिका आहे, पण त्याच्या पुढे एफ पण आहे बरं का, ध्यानात ठेवा, एफ पण आहे. फ्रान्स बघा, तुम्हाला वाटू शकतं फ्रान्स एफ आहे, पण हे तर ध्यानात ठेवा मित्रांनो, आफ्रिका ऑप्शन आहे. आफ्रिकेची सुरुवात कशी होती रे? अशी होती ना, एफ एफ न होणार आहे का नाही? आफ्रिका होणार नाही एफ ना. बघा मग निघाला ना उत्तर, उत्तर तेच आहे, भारत आणि आफ्रिका. बघा व्यवस्थित जर शांत लोक असेल तर प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळू शकतं. जा पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा, गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा हे गाव डॅश डॅश ग्राम म्हणून ओळखले जाते. <clears throat> बघा मित्रांनो, आता भरती ऊर्जा ग्राम, ग्रीन हायड्रोजन ग्राम, औष्णिक ऊर्जा ग्राम आणि सौर ऊर्जा ग्राम ह्या चार ऑप्शन पैकी आपल्याला एक ऑप्शन निवडायचा आहे उत्तर म्हणून. बघा तरी भरती ऊर्जा ग्राम वगैरे असं काय असू शकतं का रे? नाही. <clears throat> ते <clears throat> त्या गावाची ओळख आहे म्हणल्यानंतर त्या सर्व गावात एखाद्या विशिष्ट अशा गोष्टीचा कुठेतरी वापर होणार आहे, त्यामुळं त्या गावाला एक वेगळी ओळख आहे. मग अशा ऑप्शन पैकी अशी विशिष्ट अशी म्हणजे विशिष्ट असा प्रत्येक वापर त्या गावात बहुतांश ठिकाणी कोणत्या गोष्टीचा होणार आहे मित्रांनो? होणार आहे सौर ऊर्जेचा, बरोबर आहे ना? इझिली अवेलेबल आहे आपल्याला सौर ऊर्जा, पॅनल बसवलं का झाला विषय संपला. मग याचं उत्तर आहे मित्रांनो सौर ऊर्जा ग्राम. ग्रीन हायड्रोजन, हायड्रोजनचं काय एवढं सोपं आहे काय? अख्खं गाव हायड्रोजनवर चालायला एवढं काय सोपं नाही. उत्तर आहे मित्रांनो सौर ऊर्जा ग्राम. बघा किती जर अवघड असला प्रश्न, अवघड वाटत असला तर तो त्या प्रश्नाचं उत्तर किती सोपं आहे. बघा पुढचा प्रश्न, <clears throat> operation सर्द हवा हे ऑपरेशन कोणामार्फत राबवले जाते? भारतीय नौदल, भारतीय भूदल, भारतीय सीमा सुरक्षा दल आणि भारतीय वायुदल. ऑपरेशन सर्द हवा, <clears throat> सर्द हवा म्हणजे थंडी, थंडीचा काळ असणार आहे मित्रांनो, बरोबर आहे. थंडीच्या काळात <clears throat> धुकं वगैरे तयार झालेलं असतं, माहित आहे, धुकं जास्त पडतं थंडीच्या काळात. जर आपल्याला डोकं चालवायचं असेल तर, असं आपलं सुपीक डोकं असेल तर धुकं पडणार आहे. मग समजा जर बॉर्डरवर धुकं पडलं <clears throat> तर शत्रू देशातून आपले बॉर्डर क्रॉस करणारे वगैरे ह्या गोष्टी जरा थोड्या सिरियसली होऊ शकते त्यावेळेस. धुक्यात धुक्यात आपलं दुश्मन आपल्या देशात येऊ शकते त्या धुक्याचा फायदा घेऊन, मग बॉर्डरवर ह्या गोष्टी घडू शकतात, बरोबर आहे. मग बॉर्डरशी संबंधित ह्या ऑप्शन मधली कोणता दल आहे रे असं? बघा भारतीय सीमा सुरक्षा दल B S F, border security force B S F.
आहे ना त्या संबंधी? तर मित्रांनो उत्तरही त्याचं हेच आहे, भारतीय सीमा सुरक्षा दल. बघा जरा व्यवस्थित विचार करून उत्तर काढायचं. <coughs> पुढचा भाग, कोणत्या संस्थेने कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केले आहे? बघा महामारी घोषित करण्याचं जे अधिकार असतो ते टॉपच्या संस्थेला असतो, म्हणजे जी जगातली जी महत्वाची संस्था असते आरोग्याच्या संबंधित त्याची. मग आता मला सांगा आरोग्याच्या संबंधित हेल्थ हा शब्द खालीलपैकी कोणत्या ऑप्शन मध्ये असेल रे? हा आता कोविड तर आरोग्याशी संबंधित आपल्या, बरोबर आहे. मग इथं सीडीसी, युएन ह्याचा काही संबंधच नाही, I M A ह्याचा पण काही संबंध नाही. बघा World Health Organization W H O, मग कोण करणार आहे रे महामारी घोषित? डब्ल्यू एच ओ करणार आहे ना, हेल्थ त्या शब्दात आले. उत्तर आहे डब्ल्यू एच ओ. बघा पुढचा प्रश्न, आता कोविड नाईन्टीनचा फुल फॉर्म काय आहे बघा मित्रांनो. आता कोविड व्हायरस आहे माहित आपल्याला, व्हायरस होता सगळा, virus virus covid virus virus येईल येईल. मला सांगा व्हायरस हा शब्द कोणत्या ह्याच्यात आहे? बॅक्टेरिया, वेक्टर, हे ना नाव बाबा. उत्तर तर कोणतं तरी एक असणार आहे बघा मित्रांनो. बॅक्टेरियल आणि वेक्टर हे दोन ऑप्शन जागेवर गेले ना, गेले ना. मग कोरोना व्हायरस हा शब्द कुठे आहे इथं? ह्याच्यात आहे, म्हणजे कोरोना व्हायरस डिझीज. आणि पुढे दोन हजार एकोणीस ला आलता म्हणून एकोणीसचं लॉंग फॉर्म काय आहे? दोन हजार एकोणीस. उत्तर मित्रांनो हे आहे. तुम्हाला फक्त एकोणीस वरून जर कळलं असतं तर या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर निघलं असतं. <clears throat> चला पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणता पर्याय अमृत सरोवर समूहाशी संबंधित आहे? बघा आता अमृत सरोवर आहे मित्रांनो, अमृत सरोवर <clears throat> बरोबर आहे. अमृत सरोवर आहे, सरोवरात काय असते रे? पाणी असते, बरोबर आहे. मग त्या पाण्याशी संबंधित काय तर त्या अमृत सरोवराशी संबंध असणार आहे, बरोबर आहे. मग अमृत सरोवर म्हणजे काय, कशा संबंधी योजना होती रे मित्रांनो? मृदा संधारणाशी असणार आहे का? नाही. वायू प्रदूषणाशी असणार आहे का? नाही. मत्स्यपालनासाठी असणार आहे का रे? नाही. तर ही होती जलसंधारण, जलसंधारणासाठीची योजना. नावातच कळतंय अमृत सरोवर, सरोवराला अमृतासारखं स्वच्छ करायचं आहे किंवा व्यवस्थित त्याची देखभाल करायची आहे, म्हणजे काय रे, आपल्याला जलसंधारण करायचं आहे. उत्तर काय असणार आहे? जलसंधारण असणार आहे मित्रांनो. बघा झाले मित्रांनो, आज एवढे प्रश्न बघितलेत आपण. लॉजिकने आपल्याला माहिती नसलेल्या प्रश्नाचे उत्तर कशी निघू शकतात मित्रांनो. बघा असेच आपण व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ आणि आपली जी सिरीज होती कंटिन्युअस पी वाय क्यू ची सिरीज ते आपण चालू करतोय उद्यापासून. तर धन्यवाद मित्रांनो. ओके.